सुंदर असं बुवानी गज सादरीकरण केलं. वा, त्या मनात जशी हवी बारी भजन बारी तसं तो गणराया करून घेतलं. वा, बघ त्याचप्रमाणे आमच्याकडून संगीत आणि तुझ्याकडून रंगीत अशी संगीत रंगीत डबल बारी झाली, बरोबर ना? अशी गणरायाने करून घेतली आहे. बुवाने सुंदर काय काय सांगितलं. सुरुवात केली आणि म्हणता बुवा आमची म्हणते बुवान काय जोर म्हणजे जाका आणि बाप्पाचं सांगत होतंय तेव्हा आमच्या बुवांना झोप येत होती, बाकीचे सगळे मन लावून ऐकत होते. तेव्हा म्हणते बुवा आमची म्हणतायत की आमच्या जोडी आमची जानूच हवी, म्हणजे कोण? योगिता. तर म्हणतात तोडीक तोड होता बुवा जानू तुमची योगिता, आम्ही कोण? सोनू. आमच्या कोण हात धरू शकत नाही, कारण भजनामध्ये उरलेले आमचे बुवा असत आणि आम्ही आता असे धडे शिकता इथे. पण बुवा आजपर्यंत बाऱ्या झाल्यात होत आहेत महिलांमध्ये पण 2020 बाऱ्यामध्ये एक महिला दुसऱ्या बुवाक बोलतायत आणि एवढ्यापर्यंत बोलतायत, एवढ्यापर्यंत बोलतायत की एकमेकांची लायकी काढतात. पण आज या गणरायाने एकही बुवाना अपशब्द काही न बोलता आज रंगीत आणि संगीत अशी डबल बारी झाली. खरोखर ते नाईक धुरे कुटुंबियांचं ते भाग्य आहे, पुण्य आहे, म्हणून हे सर्व घडून आलं. बुवानी काय काय सांगितल्यानी, सुरुवात केल्यानी मंगलाष्टका म्हणजे लग्न सीझन सध्या संपलो, म्हणजे तुळशीचं लगीन झाल्याशिवाय लगीन लागणार नाही, तरी बुवानी आमच्या ज्यांची झाली नाही त्यांका बिचाऱ्यांका उगाच चालवून घातले. मंगलाष्टका म्हटल्यानी, होवे म्हटल्यानी, लगीन लावल्यानी, हनीमून का पाठवल्यानी, त्यांचो बारसो घातल्यानी. असे आमच्या बुवानी काय काय सांगितल्यानी आणि मध्ये सांगितल्यानी की मुसाळ व्हाय रवला नाही आता. पूर्वीची जुनी पिढी आणि आता नवीनची पिढी बघा सांगते. बुवानी सांगितले आमच्या पाटोवर पाटोवर वंटो गेलो गेट गोठ्यात, मिक्सरात तुका वाटूचा तेवढा वाय. पाटोवर वंटो गेलो मिक्सर गेले, बटन दाबल्याने भरून केल्याने वाटाप लागला.
लाईट गेली तरच पाटोवर वंटो आठवता. पाटोवर वंटो गेलो गोठ्यात, मिक्सरात तुका वाटू जाते एवढा वाट. गिरटी गेली जाती गेली, गिरणी झाले 1760. बघा, गॅसची गाडी गावात इल्यावर सिलेंडर गॅस मोदींनी बघा, गॅसची गाडी बाय केल्यान पाठ. होय चुला होय ना, पाटी गेले तर दिसली मग. पण काय काय जणांच्या घरी चुली शाप गेलेले आहेत. गॅसची गाडी गावात इल्यावर चुलीन बार केल्यान पाठ. मशनीत कपडे धुतल्यावर, आता वॉशिंग मशीन इले, हातान कोण कपडे धुत नाही. मशनीत कपडे धुतल्यावर लग्नापुरता ता सुद्धा भाड्यान हानता भट्ट. बघा, हॉलवर लग्न लागली की भट भाड्यान सगळं आणतलं. व्हाईन मुसा लग्नापुरता ता सुद्धा भाड्यान हानता भट्ट. एवढा झाला तरी म्हणता आमची कॉलर ताट. बुवानी सांगितलेल्यानी म्हणून थोडक्यात मी आपल्या बुवांची उजळणी केली. बुवानी सुंदर असं सादरीकरण केलं. अध्यात्म काय वाईट पण सांगलं नाही, पण मनोरंजन मात्र भारी केलंय. बघा, सुंदर असा बुवांनी पोवाडा सादरीकरण केला. बघा, आज आपल्या महाराष्ट्रातील वारकरी मंडळींच्या गळ्यामध्ये माळ आहे, गळ्यात टाळ आहे, कपाळावर बुक्का आहे, तरुण पिढीच्या कपाळावर चंद्रकोर आहे, स्त्रियांच्या कपाळावर कुंकू आहे, त्यांच्या नाकात नथ आहे. आणि बघा, आपल्या दारातली तुळस, मंदिरावरचा कळस आणि महिलांच्या नाकातली नथ आणि पुरुषांच्या ओठावरची मिशी जर कोणामुळे जिवंत असेल तर केवळ फक्त आणि फक्त महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. बुवानी सुंदर सादरीकरण केलं पोवाड्याचं. आपल्या राजांचं नाव भजनामध्ये घेणे आम्ही का जरुरी म्हणतो, कारण आज आम्ही जी काय इथे सोहळा करतोय, भजन करतोय, ते फक्त आपल्या राजामुळे. त्यांनी आपली मंदिरे वाचवली, देव वाचवले आणि आपलं स्वराज्य आपल्यासाठी घडवलं. बघा, त्या राजांसाठी म्हणेन, अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. अरे कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. आणि फाडली जरी या छाती तरी दिसेल छत्रपती चरित्र, दिसेल छत्रपती छत्रपती.
बघा, राजांचं एक सुंदर जुनं गाणं आहे, गाण्याचा प्रयत्न करते. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचे नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर राजा निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. दैते पाठी बाळ निघले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या राजा. माझ्या आठवण येते मना मनातून भगवाची
राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचे नाव.
शिवरायाचे नाव गाजते घडतील चमत्कार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. प्रणाली शेलार याचकडून 100 रुपयाचे पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारते बघा. सुनील आंगणे याचकडून चक्रीवादक माझा भाऊ लवेश परब याच्यासाठी 100 रुपयाचे पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारते. बघा, भंग नाही ज्याचे असा तो अभंग, आपल्या गणरायाचाच अभंग सादर करतोय.
मंगलमूर्ती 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 हे गणराया मंगलमूर्ती हे गणराया. पतित पावन दीन दयाळा, पतित पावन दीन दयाळा, पतित पावन दीन दयाळा, पतित पावन दीन दयाळा. त्रिभुवनी गाते तुझी कीर्ती, त्रिभुवनी गाते तुझी कीर्ती, त्रिभुवनी गाते तुझी कीर्ती, त्रिभुवनी गाते तुझी कीर्ती. हे गणराया मंगलमूर्ती, हे गणराया मंगलमूर्ती, हे गणराया. कीर्तनी भजनी नृत्य करीतसे हो, कीर्तनी भजनी नृत्य करीतसे, कीर्तनी भजनी नृत्य करीतसे, कीर्तनी भजनी नृत्य करीतसे. संगीताची मिळवणे पूर्ती, संगीताची मिळवणे पूर्ती, संगीताची मिळवणे पूर्ती, संगीताची हे गणराया, हे गणराया.
धन्यवाद. बुवा खैरवले आमचे. ओ बुवा, येतच काय गवळ म्हणू?
हे गप्प्या गवळण घेता घेतो की काय करता?
बुवा.
होय होय, होऊन दे, होऊन दे.
Hello hello.
भजनात दिलेला आहे.
सरक ना.
तो जेव्हा आता तुमका महिलांचं भजन व्हायला जेवा ना.
शी एवढीच जागा बघ, एवढीच जागा.
Hello hello.
मुळीच नव्हतं रे माझ्या मना, मुळीच नव्हतं रे माझ्या मना. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी आले. तुझ्यासाठी आले. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी अरे कान्हा, तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो तुझ्यासाठी. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले. तुझ्यासाठी. तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी. तुझ्यासाठी
धन्यवाद.
सर्व पोरींचा कृष्णा पार्थ पाटील यांच्याकडून बहुमोल असं 100 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे. आभारी आहे. कृष्णा पाटील आले ना, थांबून जाऊ.
इकडे परत घेणार. आता तिकडे घेतला, आता इकडे. परत परत इथे, परत इथे, परत इथे, परत. अरे आता हे लास्ट लास्ट आहे, त्याच्यानंतर संपला. मोरीचं नाव होतं रे कान्हा माझ्या मनात, मोरीचं नाव होतं रे कान्हा माझ्या मनात.
लाईव्ह.
भादो आणि गोंदो कृष्णाचे सवंगडी होते तेव्हाचे. तेव्हा एकमेकांच्या पाठीवर चढान कृष्ण दहीहंडी. पेंदो पेंगडो, तो पेंगडो, म्हादो कोंबडो आणि त्यांच्या वांगडा, आणि त्यांच्या वांगडा, कोरस माईक, त्यांच्या वांगडा आणि त्यांच्या वांगडा आणि त्यांच्या वांगडा गोदो एका पायाने लंगडो, त्यांच्या वांगडा गोदो एका पायाने लंगडो, त्यांच्या वांगडा गोदो एका पायाने लंगडो. पेंदो पेंगडो, म्हादो कोंबडो, पेंदो पेंगडो, म्हादो कोंबडो, त्यांच्या वांगडा आणि त्यांच्या वांगडा आणि त्यांच्या वांगडा गोदो एका पायाने लंगडो, त्यांच्या वांगडा गोदो एका पायाने, त्यांच्या वांगडा गोदो एका पायाने. एकदा एका चढवता, एकदा एका चढवता, एकदा एका चढवता, एकदा एका चढवता. कशी म्हणता पेंदो पेंगडो, त्याच्या कशी म्हणता पेंदो पेंगडो आणि त्यांच्या वांगडा गोंदो एका पायाने लंगडो.
श्री महादेव धुरे यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. श्रावणी शेखर धुरे यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय.
लोक उठत नाही.
होणे, होणे. कवाली घे, कवाली.
कवाली घे, कवाली.
Hello, hello.
टाळ्या उद्या
Hello, hello, hello.
इस दिल में क्या रखा है, साई का नाम छुपा रखा है, साई का नाम छुपा रखा.
तोंड दुखायला लागलं तोंड दुखायला लागलं.
देवाची द्वारी उभा क्षण, देवाची द्वारी उभा क्षण, तेणे
रहम नजर करो अब मोरे साईं, तुम बिन नहीं मुझे माँ बाप भाई, तुम बिन नहीं मुझे माँ।